श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे चैत्र पौर्णिमा. तर ही चैत्र पौर्णिमा वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला साक्षात माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी तसेच आपली कुलदेवता असेल या सर्वांच्या आपल्याला सेवा आणि उपाय करायचे असतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरात काही उपाय करायचे असतात. तर हे उपाय केल्याने आपल्या घरात साक्षात लक्ष्मीचा वास राहतो. आपल्या घरातील दारिद्र्यता असेल किंवा नकारात्मकता असेल या सर्व गोष्टी आपल्या घरामधून बाहेर पडतात. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, पैशाबाबतीतील समस्या असतील, तुमचे पती का काही काम करत नसतील किंवा त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये जर त्यांची प्रगती होस होत नसेल किंवा तुमची मुले सतत आजारी पडत असतील, ते तुमचे ऐकत नसतील, त्यांचे अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा तुमच्या घरातील वातावरण हे अगदी नकारात्मकतेने भरलेले असेल, तुमच्या घरात सतत भांडणे होत असतील, कटकटी होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, अशा अनेक कारणांसाठी आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर ते कोणते सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, चैत्र शुक्ल पौर्णिमा तिथीला चंद्र उगवतो, त्या दिवशी चैत्र पौर्णिमा हे व्रत पाळले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर बघा, ही चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनीही समाप्त होईल. तर चैत्र पौर्णिमेची उदयतिथी ही तेवीस एप्रिल रोजी आहे, म्हणजेच त्या दिवशी चैत्र पौर्णिमेचा सूर्योदय होईल आणि चैत्र पौर्णिमेचा चंद्रोदयही त्याच दिवशी होईल. म्हणूनच बघा, या चैत्र पौर्णिमा ही आपल्याला तेवीस तारखेला करायची साजरी करायची आहे. त्याचबरोबर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा साजरी केली जाते. म्हणूनच बघा, प्रत्येक महिलांनी तेवीस एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमा या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर बघा, पौर्णिमा आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीची तिथी मानली जाते. म्हणूनच बघा, या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करतच असते. म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घराचीही स्वच्छता ठेवायला हवी. तर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घराची अगदी स्वच्छता ठेवायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नक्की या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे, आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपले अंगणसुद्धा अगदी स्वच्छ करायचे आहे. त्या आपल्या अंगणामध्ये झाडून काढून रांगोळी काढायची आहे आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे आणि त्या रांगोळीमध्ये आपल्याला लक्ष्मीची पावले, स्वास्तिक अशी शुभचिन्हे काढावीत.
त्याचबरोबर बघा, आपल्या घराची स्वच्छता झाल्यानंतर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामधील देवाची पूजा करायची आहे. आपल्या देवांची पूजा झाल्यानंतर बघा, जी कोणी तुमची कुलदेवता कुलदैवत असतील त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवतेची पूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेच्या नावाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि आपल्या अभिषेक झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेची आपल्याला सेवा करायची असते. तर बघा, तुमच्या कुलदेवतेचा कुठलाही मंत्र असेल तो तुम्हाला तो कुलदेवतेचा मंत्र एकशे आठ वेळा मन मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला तो मंत्र येत नसेल तर ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवतेची जर सेवा केली तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी माता लक्ष्मीच्या आगमनासाठी सुद्धा अत्यंत दिवस महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी आपले घर हे अगदी नीटनेटके, अगदी स्वच्छ असायला हवे. आपल्या घरामध्ये आपण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी काही उपाय करायला हवेत. तर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. आपल्या घरातील सुख समृद्धी वाढावी, आपल्या घरातील धनधान्याची बरकत व्हावी, तसेच आपल्या सर्व आर्थिक अडचणी सुटाव्यात यासाठी आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये वैवाहिक अडचणी येत असतील, तुमच्या पतीपत्नीमधील वाद असतील किंवा तुमच्या घरातील सदस्यांचे एकमेकांसोबत पटत नसेल तर तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. तर चंद्राला अर्घ्य देत असताना आपल्याला कच्चे दूध घ्यायचे आहे आणि त्या कच्च्या दुधामध्ये आपल्याला तांदूळ टाकून ते दूध आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. असा हा उपाय केल्याने आपल्याला पतीपत्नी तुमच्या पतीपत्नीतील वाद असतील किंवा तुमच्या घरातील सदस्यांचे एकमेकांबरोबर पटत नसेल तर या समस्या सुटू लागतात. म्हणूनच बघा, या चैत्र पौर्णिमापासून आपल्याला दर पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामधील हळूहळू वाद मिटतील आणि तुमच्यामध्ये एकोपा तयार होईल. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहावा, तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये निरंतर राहावे यासाठी या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. आणि रात्री संध्याकाळच्या वेळेला आपल्याला ती दुधाची पांढऱ्या दुधाची खीर किंवा पांढऱ्या रेखा पांढऱ्या रंगाची मिठाई आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या जी घरामध्ये सुख समृद्धी वाढते, बरकत राहते आणि आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या सुटू लागतात. त्याचबरोबर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर एक दिवा लावायचा आहे. तर बघा, असा दिवा लावल्याने आपल्यावर माता लक्ष्मीचा साक्षात आशीर्वाद मिळतो आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपले जीवन हे सुखमय होते. म्हणूनच बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहावा, तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये निरंतर राहावे, आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता राहू नये, आपल्या घरामध्ये बरकत यावी, आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास वास असावा. त्याचबरोबर बघा, ज्या काही आपल्या घरातील अडचणी आहेत त्यासाठी आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचे आहेत.
तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतील किंवा ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात आणि साक्षात माता लक्ष्मीचा आपल्या आपल्या घरामध्ये वास राहतो. म्हणूनच बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांनी सकाळी लवकर उठून आपल्या घरामध्ये हे उपाय करायचे आहेत. तर बघा, जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.